नमस्कार. इंग्रजी कॅलेंडरप्रमाणे 2026चं वर्ष नुकतंच सुरू झालं. आपण नववर्षाकडे आपल्या पद्धतीने, आपल्या परीने, आपल्या नजरेतून बघतो. शिकागो येथील अश्विनी कुंटे यांनी या नववर्षाकडे थोडं वेगळ्या पद्धतीने, वेगळ्या दृष्टीने पाहिलं आहे आणि तीच कविता आज सादर करीत आहोत, अर्थात त्यांच्या परवानगीने. कवितेचं नाव आहे सुखाचे क्षण. क्षण पळ तास सरतात तर दिवस, क्षण पळ तास सरतात तर दिवस, आठवडा न मास, पण कौतुक मात्र सगळ्यांना त्या सरत्या वर्षाचंच, त्या सरत्या वर्षाचंच. नवीन वर्षाच्या जल्लोषात भरडून जातात सगळे क्षण. नवीन वर्षाच्या जल्लोषात भरडूनच जातात सगळे क्षण. दिवस आणि वारांचेही चालू होते काउंटिंग बॅकवर्ड. कौतुक सगळे या वर्षाचे, या वर्षाचं सगळं कौतुक करत राहतात. कौतुक सगळे या वर्षाचे, बाकीच्यांनी नुसते दुरून पाहायचे. कौतुक सगळे या वर्षाचे, बाकीच्यांनी नुसते दुरून पाहायचे. खाणे पिणे उत्साहात नाचणे, खाणे पिणे उत्साहात नाचणे, क्षण पळ तास आणि दिवसांच्या नशिबी मात्र हे सारे उघड्या डोळ्यांनी पाहणे. नाही म्हणता दिवस अन मास यांना थोडा तरी मिळतो भाव. नाही म्हणता दिवस अन मास यांना थोडा तरी मिळतो भाव. जन्मदिनाच्या खुशीत असतो त्यांचाही रुबाब. क्षण पळ तास यांचा काय गुन्हा, क्षण पळ तास यांचा काय गुन्हा, एकदा सरले की वळूनही पाहत नाही त्यांच्याकडे पुन्हा. उगवतीचा सूर्य सगळ्यांनाच हवा हवासा, उगवतीचा सूर्य सगळ्यांनाच हवा हवासा. मावळतीच्या त्या क्षणाने, मावळतीच्या त्या क्षणाने फिरवली जर पाठ, तर नुसत्या विचाराने जीव होतो कसानुसा. फक्त वर्षच नाही तर प्रत्येक क्षणात शोधायला शिकावा आनंद. फक्त वर्षच नाही तर प्रत्येक क्षणात शोधायला शिकावा आनंद. मग हर पल हर घडी हर प्रहर सुखाला राहणार नाही अंत. क्या बात है अश्विनीजी, खूप खूप धन्यवाद.